त्यानंतर पहिल्यांदा बीड मध्ये आलात खरंतर आपण सांगितलं होतं की कुठल्याही स्वरूपाचं स्वागत घ्यायचं नाही पण आपण बघतो की मागच्या दोन तासामध्ये किती गर्दी होते गर्दी होते पण लोक फक्त प्रयत्न करते चार पाच टक्के लोकांचं कळत नाही अगदी ग्रामीण भागातल्या महिलांना एवढं लक्ष द्याय नाही की हो ते ओळख आहेत तर ते आपल्याकडे मान असतो सुभाषणीचा आणि फुलं आम्ही भगवान बाबांच्या मूर्तीवर उधळले इथे पण आम्ही जगनारायण महाराजांच्या इथे मोठा एक हार अर्पण केला महाराजांचं स्वागत केलं इथे तर आम्ही सत्कार स्वीकारायचा नाहीच पण इथलं नारायणगडावरचा सत्कार हा आशीर्वाद आहे आणि त्यामुळे आशीर्वाद रूपाने तो मी स्वीकारलाय लोकांचं उत्साह साहजिक असणार आहे सहा लाख पंच्याहत्तर त्यामुळे ते आणि ज्यांना मतं आपण नाही दिली याचं वाईट वाटतं ते सगळेच आनंदित आहेत पण लोकसभा निवडणुकीचा निकाल तर लागला सहा लाख पंच्याहत्तर हजार मतं मिळाली पण आता विधानसभा फार जवळ दिसते ना माझंही लक्ष विधानसभेकडे काही मंत्रीपद तुम्हाला मिळण्याची जी आहे ती शक्यता मोठ्या प्रमाणात आहे समर्थकांची इच्छा देखील आहे काय नेमके संकेत तुमच्या पक्षाकडून का मला पुढच्या कुठल्याही निर्णयात कधी काय होणार याच्याबद्दल काही कल्पना असायचं कारण नाही कारण त्या बद्दलची कुठलीही चर्चा त्यांचा आनंद बघून आनंद आहे तर मी सध्या तरी तिकडे माझं लक्षच फोकस नाही केलं आहे सरकार स्थापन झालं होतं तेच तीन पक्षाचं सापडत मुळात तर ते तिथेच ती, तीन पक्ष एकत्र आले होते आणि त्यांचं सरकार स्थापन झालं होतं त्याच्यानंतर साहजिक आहे आता आमचं सरकार स्थापन आहे महायुतीचं सरकार आहे तीन पक्ष असले तरी काय आव्हान असणार आहे दोन्ही समाजाला आव्हान वेळोवेळी केलेलं आहे साहजिक आहे हे फक्त बीड जिल्ह्यातलं चित्र आहे असं आपण म्हणणं चुकीचं आहे हे चित्र पूर्ण राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे बीड जिल्ह्यामध्ये साहजिक आहे बहुजन समाजाचा प्रमुख चेहरा म्हणून मी एक वन वन ऑफ द प्रमुख चेहरा म्हणून मी आहे त्याच्यामुळे इथलं वातावरण जास्त राज्यामध्ये चर्चेलं जातं देशामध्ये चर्चेलं जातंय परंतु मला असं वाटतं की येणाऱ्या काळात लोक योग्य तो निर्णय घेतील शेवटी मतदारांना पण फार फार हुशार असतात ते काय करायचं काय नाही याची जाणीव असते आणि ते पूर्णतः त्याच्या प्रकारे निर्णय घेतील असं मला वाटतं एखादी निवडणूक असते जी लोकांना अपप्रचाराने जिंकता येऊ शकते भूलतापांवर जिंकता येऊ शकते पण प्रत्येक निवडणुकीत तशा प्रकारच्या भिंती उभारणं एवढं सोपं नाही मग लोकं ग्रामीण भागातील लोक आहेत त्यांना तेवढं बऱ्याच वेळा का त्यांना ज्ञान तेवढं माहीत नसलं तर त्यांना कुठेतरी दुर्लक्ष तिकडे म्हणजे दुसऱ्याचकडे वळवण्याचा प्रयत्न नक्कीच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळाला कुठेतरी एक चुकीचं नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न लोकसभेमध्ये पाहायला मिळाला तसं आता होऊ दिलं जाणार नाही बीड जिल्ह्यामधल्या किती जागा भाजप लढवणार आहे आणि बीड जिल्ह्याचा मुद्दा नाही हा ना पूर्ण राज्याचा विषय आहे त्यामुळे पूर्ण राज्याच्या कोर कमिटी मधले लोक बसतील त्याच्यात पण आहे आणि ठरवतील प्रमुख नेते ठरवतील दिल्लीमध्ये तो फायनल आम्ही काय ठरवले जाईल आणि मग ते त्याच्यावर शिक्काम करतील त्यामुळे आता कोण किती जागा लढणार कोणती जागा लढणार याच्यावर कोणी भाष्य करणं हे प्री मॅच्युअर आहे दादागिरी जास्त दिवस चालत नाही आणि आपण तो स्वभाव बदलावा असं ते धरंगी पाटील तुम्ही राहिले एवढी सुद्धा घटना या जिल्ह्यामध्ये कधी घडलेली नाही त्यामुळे माझ्याविषयी सन्मान आहे सर्व समाजाच्या मनामध्ये त्यांच्या मनाला कुठेतरी वेगळीकडे वळवण्याचा प्रयत्न जरी झाला तरी माझ्या विषयी विश्वासाने सन्मान आणि माझ्या विकास डोळ्याने लोकांनी पाहिलेला अशा काहीतरी चर्चा त्यांना म्हणजे आता हा अनुभव असतो राजकारण मंत्रीपद आमदार की खासदार की या अनुभवातून केलेला व्यक्ती आणि याच्यावर बोलणार याच्यामध्ये खरं कसा तुम्ही बीड मध्ये घर घेणार म्हटलं होता लोकसभा निवडणुकीमध्ये आता आता घर घेणार आहेत का संपर्क कमी झाला होता असं मी मान्य केलं होतं असं काही मी मान्य नाही काही पण तुम्ही बोलला लोकसभेला पराभव झालाय मात्र तुमच्या विरुद्ध काम केले तर तू आले याच्यावर आपली गृहित प्रतिक्रिया आलेली कसं बघ याच्यावर प्रतिक्रिया द्यायच्या नसतात